लग जा गले के फिर.
संबोधी, तू का इतकी बेसुरी गाते?
अगं, मला गायनाची आवड आहे आणि गाणी ऐकण्याचीही आवड आहे.
अगं, मग एवढीच आवड आहे तर जा ना सोळा नोव्हेंबरला श्री शिवाजी मंदिर दादरला, तिथे लाईव्ह शो आहे, खूप छान गाणी असतात.
खरंच लाईव्ह शो? मला तर प्रत्यक्ष गाणी ऐकण्यात खूप मजा येते.
अगं, मग हा कार्यक्रम तुझ्यासाठीच आहे. आणि एवढंच कशाला, व्हॉइस ऑफ मोहम्मद रफी आशिष मिश्रा आणि सुप्रसिद्ध गायिका विद्या शिवलिंग पण ह्या कार्यक्रमामध्ये आहेत. त्यांना लाईव्ह ऐकण्याची सुसंधी आहे. Music Arranger Chetan Upadhyay आणि वेल नॉन अँकर प्रवीण पोद्दार पण ह्यात आहेत. मग येणार ना रविवारी सोळा नोव्हेंबरला संध्याकाळी साडेसात वाजता श्री शिवाजी मंदिर येथे?
आम्ही येतोय, तुम्ही पण येताय ना? ऑनलाईन बुकिंगसाठी बुक माय शो वरून तुम्ही तिकीट सुद्धा बुक करू शकता.
मग आता तरी नाही गाणार ना?
अगं नाही ग, चल.
कुठे?
तिकीट बुक करायला.
Link is in caption, don't be late.